राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जरा ही वासना असेल किंवा ही लफडी जफडी असत्यान आणि नवीन पोरं ह्यांचं विचार, शरीर आकर्षण आणि ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला, पण ह्याच्यात अजून बी काही गहन विषय असतात. उदाहरणार्थ लव जिहाद. लव जिहाद हा असा प्रकार आहे की एखाद्याच्या धर्मातली मुलगी आपल्या धर्मात बायको म्हणून घ्यायची, त्याला तो धर्म स्वीकारायला लावायचा आणि भरी 10-12 पोरं काढायची आणि अजून पांगवायची आणि अख्ख्या पृथ्वीवर आमचा धर्म पाहिजे, लोकांचा नाही पाहिजे, असं असतं ते लव जिहाद. तशाच स्वरूपाचा अँगल ह्या घटनेला वाटतो. पण पोरगी एवढी वावळाट तुम्हाला सांगतो की बा कशाला आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्मात कुणाची मुलगी असून द्या, आपल्या धर्मातला मुलगा बघायचा, काय असेल ते नीट वाकडं तिथं करायचं, दुसरीकडं म्हणले अवघड होतं. कारण समाजाची मनस्थिती अजून तेवढी नाही, ध्यानात ठेवा. कायदा जरी असला ना की कुणी कुणासंग लग्न करा, कुणी कुणाबरोबर जा, तसं नाही होत. ही समाजव्यवस्था अजून की भक्कम टिकून आहे. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये राहत्यात आणि कोर्ट कोर्टात राहतं, तुरुंग तुरुंगात जागा राहत्यात. ही मोकळी सैराट मोकार सुटलेली माणसं आहेत ना, मोकळी म्हणजे मोकळी म्हणजे काय म्हणतात त्याला, अशी त्यांना काय बंधन नाही लोकांना. हा ती म्हणतात, एखादा भाऊ म्हणतो माझी बहीण जर दुसऱ्याबरोबर धर्मात लग्न करून आम्हाला जर खाली बघून आयुष्यभर जगायचं काय याला, आहे जगायचंच नाही, तुरुंगात राहीन पण काटाच काढीन, ही मनोवृत्ती समाजात. ही कायदा कानूनला कळत नाही ते, असं आहे ते. त्याच्यामुळं आपलं लाकूड आपल्या चुली सगळ्यात बेस्ट आणि त्यांचं आपल्याला नको. हे पण सांगतो, कोणता धर्म असून द्या, ज्या त्या धर्माचं ज्या त्या लग्न व्हावं असे मनापासून इच्छा. ही जी घटना आहे ही पालघर डहाणू जिल्हा म्हणजे महाराष्ट्रातील मुंबईजवळ पडते त्यांना, तिथून आदिवासी बहुल एरिया समजलं जातं किंवा बऱ्यापैकी म्हणजे आदिवासी एरिया आहे, तिथं जास्त शिक्षणाची प्रगती नाही, काय नाही काय नाही. इंडस्ट्रियल एरिया आहे, काही नेत्यांचे कारखाने आहेत, कंपनी आहेत, त्यात त्यांचे शेअर इन्व्हेस्टमेंट आहेत. या ठिकाणी घडलेली घटना आहे आणि ही घटना पाहण्यासाठी जो त्यातला घटनेतला मूळ हिरो माना त्याला मिनाजुद्दीन मुल्ला हा त्याचं नाव ओरिजिनल, 24 परगणा पश्चिम बंगाल. तिकडून पोटाची खळगी भरण्यासाठी आणि स्वतःच्या आईबापाची खळगी भरण्यासाठी डायरेक्ट मुंबई, असं 2-3 हजार किलोमीटर. आपल्या बोकांडी तुम्हाला इतकी लोकं येऊन बसल्यात ना, चांगले आल्यात तर चांगले आहेतच, पण काय काय वाईट म्हणून गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकंसुद्धा आल्यात. त्यांची मेंटॅलिटी एवढी खतरनाक आहे की आपली पोरं त्यापुढे फेकी पडत्यान महाराष्ट्रातली. असंही रगावाल्यांनी राजस्थानमधून रगा एकावा, हरियाणावाल्यांनी यावा, ते दक्षिणेकडूनच्या राज्यातून अण्णा लोक येतात, ती मुंबईसारख्या ठिकाणी बारण दारून बिरून लई कित्यात. हे महाराष्ट्र का मानसिकता कशी आहे बघा. हा आपला मराठी माणूस जातो का कुठे इकडे तिकडे? म्हणजे याच्या पाठी मी कारण शोधले पाहिजेत ना. आणि नको तितके सरळ आहेत आपण, व्यावहारिक आहेत. एखाद्याची 10 रुपयाची वस्तू घेतली तर बा तुझं 10 रुपयाची वस्तू तू 8 रुपयाला देतो का, नाही तर जावा तुझं, असं म्हणणार आपला माणूस. पण हेच तुम्ही जर बिहारमध्ये गेला आणि म्हणला ना ही बा एकाची 10 रुपयाची वस्तू, ती वस्तू गेली, त्यालाही बोंगळा केला, त्याचे कपडे काढून घेतली त्या बिहारमध्ये. असे प्रकार म्हणजे प्रत्येक ठिकाणचं वातावरण. आपला माणूस बिहारमध्ये धंदा नाही करत, तुम्हाला सांगतो. बिहारी ठेवून गमेली एक फावडी एक आमच्या गावाकडं तर लई येतात, तुम्हाला सांगतो. सगळी गुराळी बिराळी तीच चालवतात, कष्टाळ आहेत, कामाला आहेत चांगले. आता आपण मेन स्टोरी परत येऊ. मिनाजुद्दीन मुल्ला हा 25 वर्षाचा युवक आला बा पालघर डहाणू. त्याच्याकडे एक आर्ट होती, त्याकडे एक कला होती. ती कला म्हणजे त्यांनी ITI pass केली होती आणि वेल्डर साधा ट्रेड आहे, पण ती सुद्धा आर्ट आहे. ती काय डायरेक्ट वेल्डर मशीन हातात दिली ना, कर वेल्डिंग असं जमत नाही. त्याचे जे स्पॉट आहेत त्याची ती लाईनअप आहे ती अशी एकसारखी यायला पाहिजे, त्याचं बी परीक्षा असते हे असते. पण वेल्डर तशी काहीतरी कला असल्यावर काहीतरी होतंच. मग ह्यानी ती कला घेऊन त्याचं सर्टिफिकेट घेऊन डहाणूमध्ये आला आणि बरीचशी बाबा काही पोरांची म्हणजे शिक्षण घेणाऱ्या नोकरी करणाऱ्या अशी मानसिकता असती, वेल्डर वेल्डर नको, ती लय हलकं काम, ते दूर निघतो, फुफ्फुसं खराब होत्यात, लय आपल्याला कारणं लय तुम्हाला सांगतो सांगायला हे नको. मग त्याचं तिथं कंपनी जॉईनिंग झालं, काम थोडं जास्त असा ना 32,000 रुपये पाहिना मिळायचा. आता शो 3200 रुपयेसुद्धा महिन्याला तिथं कमत नव्हता. 32,000 महिना म्हणजे 1000 रुपये तर 1100 1200 OTT मिळाला तर OTT म्हणजे ओव्हर टाईम जर मिळाला तर अजून 100-200ची वाढ. ते मिनाजुद्दीन मुल्ला हा त्या ठिकाणी डहाणूमध्ये एक कॉलनी आहे, त्या कॉलनीमध्ये त्यांनी खोली घेतली, कंपनीत कामाला जायला लागला आणि पगार झाला की 30,000 रुपयासारखी रक्कम आल्यावर त्याला काय लागतंय, 10-1 हजार रुपये जर पाठवलं तिकडं गावाकडं, ती मरणाची खुश, खायला प्यायला काय लागतं, 20,000 शिल्लक. हा स्वतः अत्यंत गरीब कुटुंबातला असून हा डोक्याने शार्प होता, तुम्हाला सांगतो तो अति शार्प होता. यांनी स्वतःचं नाव संजीव रेड्डी असं आजूबाजूला सांगायला सुरुवात केली. हां, म्हणजे रेड्डी म्हणजे बघ कसा बघा आता, आणि हा होता मुल्ला सांगतो रेड्डी, बरं सांगू द्या. त्याचं जे राहणीमान आहे हे 100 रुपयाचा टी शर्ट, हातगाडीवरचे 100 रुपयाची जीन्सची पॅन्ट अजिबात नाही, सोडून द्या. डेनिमचे कापडे, परत तुम्हाला सांगतो हायफाय जेवढं 3,000ची 4,000ची पॅन्ट क्लास, 6-5-6 जण बुटाचं जोड, चपलाचं जोड, ही ती एखादा पैसे हजार पगार स्वतःवर तुम्हाला तरकत नाही. हाय हाय उंची सेंट बिंट. तो चालताना, दिसताना, वागताना, बोलताना हा रिच वाटायचा. आणि तुम्ही साधं कुठं ऊसाचा रस पियाला कुठे हाटल्यामध्ये थांबा किंवा कुठं थांबा, पुढचं आपल्या मराठी माणसाचा एक तोटा तुम्हाला सांगतो काय आहे. आपल्या मराठी माणसाची एक मानसिकता अशी आहे की पुढच्याला दिसण्यावरून जज करतात आणि त्याच्यामुळे बरीच लोकं फसतात. दिसण्यावरून जज, हा अजिबात तसा का विषय करायचा नाही. आणि तो बोलल्यानंतर ते तो किती हुशार आहे किंवा त्याची मेथड कशी आहे, पर्सनॅलिटी कशी आहे हे कळतं. पण शक्यतो कपडे बिपडे ही ती गाडी बिडी बघून हे करतात. बरेचसे दिसण्याहून जे जातात ना, ते दिसतो ना तसं ते हाय फाय, ती पुलाखाली झोपायला असतं बऱ्याच वेळा तुम्हाला सांगतो. कुठं पाकिट मार असतात, कुठं लोकांना सेक्सवर्धक दवाई विकणारी असतात. हा, पण ती अशीच सगळी कुठं जुन्या रिक्षात झोप, टाकीखाली झोप, नळीत झोप, असली लोक असू शकतात. हा, पण येताना भाड्याने म्हणलं तरी तो मर्सिडीज आणू शकतो. त्यामुळं कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे. हा जँकी फँकी राहायचा, तिथं फिरायचा. अनिशा रेड्डी, आता ही जी मुलगी त्याच कंपनीमध्ये कामाला, ती अनिशा ही सुद्धा काय महाराष्ट्रातली नव्हती, ती तामिळनाडूमधून तिथं आलेली होती. पण त्याच्या आधी 2 वर्ष आलेली होती. 22 वर्षात ही अनिशा वर त्यांनी आपलं जी नजर आहे ती ठेवली बा. हा, म्हणजे त्याला ती मनापासून आवडलं. ती अनिशा थोडी काळी सावली होती बिचारी, पण अत्यंत देखणी, उच्चीपुरी, आकर्षक तिची फिगर ही होतो तो बाळावा. पण हा जो मिनाजुद्दीन मुल्ला आहे ह्याच्या डोक्यात मेथड अशी होती की फक्त एक कंडोम म्हणून वापर करायचा मुलीचा. म्हणजे कसं की वापरायची आणि सोडून द्या, यूज अँड थ्रो. त्याच्या डोक्यात कुठं प्रेम, त्याच्या डोक्यात हा नाव प्रेमच देता येईल हा, पण तसला काय विषय नव्हता. फक्त कुठं आपल्याला टाइमपास मिळतोय का, कुठं आपल्याला आपल्या त्या गामाजलेल्या दलिंदर शरीराची वासना पूर्ण करण्यासाठी कुठं काय मिळतंय का, असं तो पश्चिम बंगालवरून इथं आला होता. त्यांनी थोडं ट्रॅप लावला, त्यांनी बोलणं चाललं, दुपारच्या सुट्टीत डबा असा विषय असायचा. थोडं ओळख काढता काढता आणि संध्याकाळी मी जेवण सांगतो. आता ही बी तिच्या मैत्रिणीकडे राहत होती, तिची काय बाबा तिथं नव्हती, हे तो रूमवर मोकळा सांड्या होता. दोघांनी ओळख काढता काढता गेले बा ते जेवायला बिवायला गेले. तर ह्या बादरांनी पैंजण म्हणजे आपण त्याला पट्ट्या म्हणतो चांदीच्या, डायरेक्ट 3,500-4 हजाराच्या पट्ट्याच गिफ्ट देऊन टाकल्या बा पहिल्याच बिठीत. बघा, ज्या वेळेस जर एखादा कोण असा लय जर उतावळा होता असेल ना, तर समजून जायचं आत काहीतरी काळं बेरं आहे. महिलांनी सुद्धा सावध राहायला हरकत नाही, मुलींनी सावध राहायला हरकत नाही. चमकतं ती सगळं सोनं नसतं. आता शनी दिले हो, पोरगी गेली होराळून, त्याला काय टाईम लागतो का होराळायला?
तू माझा असं मित्र आहे, मला असं वाटत होतं. म्हणलं आपण लय मनापासून तुला लय आवडतं, तुला काय सांग, तुझ्यासाठी काय नको करू, उद्या तुझी किडनी गेली तर माझी काढून तुला कुंडी बसवतो. आता तिला विचारलं माहीत नाही की ह्याचं किडनी उतरवायला आणि ती किडनी काढायला, हे किडनी द्यायला याच्या डोक्यात आपले फक्त कपडे उतरवणे आहेत एवढेच आहे. ही तिला काय कळून चुकलं. आणि मुली बऱ्याच वेळा थोड्याशा साध्या बोळ्या असतात, बऱ्याच वेळा काही सगळ्याच मुली चॅप्टर नसतात, हुशार नसतात. त्या ती जी भावना आहे प्रेमाची किंवा, आणि कसं असतं माहिती आहे का, ते प्रेम बिम तर आता काय राहिलं नाही तसं जास्त, पण दुसऱ्या परलिंगी व्यक्तीविषयी थोडं आकर्षण असतंच, तुम्ही काही म्हणा. म्हणजे कसं आहे, ते पोरगी त्या एखाद्या पोरीच्या गायला प्रेमात पडे नाही पडायचे ना. तिची मानसिकता साधारण अशी असते की एक चांगला नवरा बघावा, एक चांगलं नोकरी बघावा, प्रपंच करावा, मुलं बळावा, हे ह्याच्या पलीकडे काय नसतं माणसाचं मनात. पण नेमके ह्या भावनेचा फायदा घेऊन काही नराधम समाजात आपल्या आजूबाजूला वावरत आहेत, यांना कॅच करायचे का? त्या पोरीला केलं बा तिने. आता ह्यांचे बोलणं, बोलायचे, बसायचे, मुलींनी, महिला माझ्या चॅनलवर भरपूर आहेत, ह्यांनी एक डोक्यात ठेवायचं किंवा आपल्या मुलीला गाईड करताना एक पॉईंट लक्षात ठेवा, लग्नाच्या अगोदर ओळख जमल्यानंतर एकमेकाशी बोलणं असतं ते दोघांचं. तो जो पुरुष आहे ना किंवा तो मुलगा आहे ना, हा त्या पिरियडमध्ये नको तितकं म्हणजे देवाचाच अवतार असतो तुम्हाला तो. कारण माणूस स्वतःची पर्सनॅलिटी आत, जी आतली पर्सनॅलिटी झाकून ठेवतो, दाबून ठेवतो, त्यांना ठेवा, तो ऑल आत कसा आहे हे तो कधी दाखवत नाही. हा आत बॉक्समध्ये काही कळत नाही, पण वरून चमका कागद असतो, ते वर्ख असतं चांदीचं वर्ख, ते पण मिठाईला असतं बघा तसं. जे तुम्हाला आवडेल तेच. आणि त्याच्यात जर तुमच्या बोलण्याचं लक्ष तुम्ही म्हणला ना, नाही हा नको, हे नाही आवडत, हा मला हे नाही आवडत, आपण तू म्हणशील तसं करू, सावध. त्यांची बोलणं चाली झाली, सगळे झालं. तो म्हणला माझी फार इच्छा होती, तू तिथं राहते, मी तिथं राहते, समर्पित आपण दोघाला एक आणि ही लग्न वगैरे जी प्रोसेस आहे मला त्याचा विश्वास नाही म्हणला. म्हणजे माझी मेथड सांगतो म्हणला तुला, माणसाने आयुष्यात कसं खुल्लं असलं पाहिजे, माणसाने आयुष्याचा कसा उपभोग घेतला पाहिजे, माणसाने आयुष्यात येऊन शरीर सुख हे सगळ्यात मोठाचं सुख आहे. आपण तरुण आहे तवा नाही घ्यायचं, मग म्हातारपणी काय उठायचं बंद झाल्यावर घ्यायचं का? अशा प्रकारची विचारसरणी तो त्याच्याकडून तिच्याकडे पास करायला लागला. आणि लिव्ह इन रिलेशनशिपविषयी तिला माहितीच होती, कारण ती पुण्या मुंबईत ह्याच्या त्याच्यात ऐकत होती. आता मोबाईलमुळं काय कोण येडं राहिलेलं नाही, तुम्हाला सांगतो, सगळी हुशार करून टाकली. लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे लग्न झाल्यानंतर, सॉरी, लग्न न करता नवरा बायकोसारखं एकत्र राहणे. हा म्हणजे ते सगळं जांगा झोंगा सगळा करणे.
पण ती एकमेकाची जबाबदारी नाही ना काय, म्हणजे कायदेशीर काहीच नाही ना महाराज. म्हणजे तो म्हणला तू माझा ब्रेकअप, चार अक्षरी शब्द आहे ब्रेकअप. ती म्हणली ब्रेकअप, ती गेली निघून की ही दोन बिअर जास्त आणणार रोज ब्रेकअप माझा. काय तू काय तुझे काय सात फेरे घेतलं होतं का, काय संबंध तुझा? ह्याला म्हणतात लिव्ह इन रिलेशनशिप. त्याचा काय कोणाची कोणाला मेळ नसतो, प्युअर सोयर. आणि हे सगळं तिकडून आलं आहे बघा, इंग्लंड अमेरिका तिकडून आलेला विषय सगळा, आपल्या ह्याच्यात काय नाही. ह्या पोरांनी मिनाजुद्दीन मौला अनिशा रेड्डी या ठिकाणी तिच्यावर पगार खर्च करायला, त्याला कपडे बिपडे हे करायला मला लव्ह इन रिलेशनशिपमध्ये आपण राहू. डहाणू लोणीपाडा येथे एक रूम भाड्याने घेतली, रूम भाड्याने घेतली, रूम अशी ॲक्टिव्ह सजावली, तुम्हाला काय सांगू, मालकसुद्धा खुश झाला. ऑइल पेंट मारला, पहिला रंगसुद्धा निघून गेलता हा, कारण रंगारंग कार्यक्रम चालू होणार ना तिथं. त्यांनी सगळ्या त्या रूमचं व्यवस्थित डेकोरेट करून त्या ठिकाणी ती दोघं एकत्र राहायला लागले. एकत्र राहायला लागले याचा अर्थ आता आगी शेजारी लोणी गेल्यावर काय होतं तुम्हाला, ते काय एकत्र म्हणजे रोज काय पूजा नव्हती का, हा काय रोज नमाज पडणार नव्हता. आणि ह्यांनी सत्वाची ओळख हिला पावली होती, ध्यानात ठेवा की हा मुस्लिम आहे म्हणून. त्या ठिकाणी जशी जेवणं खावणं होऊन कडी लागल, हा बाधर त्या पोरीवर तुटून पडायचा. ह्याला ती विचार करायची काय प्रकार आहे बाबा, म्हणजे कसं आहे की बाबा हा दिवसा असा एकदम देवासारखा शांत लय गरिबाने राहतो, पण त्याच्या आतला जो पशु आहे हा अंधार पडला आणि जो टायमाला जागा व्हायचा हा ती थोडा हे आणि नवीन नवीन कसं आहे मज्जानू लाईफ. हां, तू कधी नाव कधी आता पाणी एक गाडी असते, एक नाव असते, नाव कधी गाडी, गाडी कधी नाव, असं ते पाणी पास करायचं असा विषय असतो. महिना दीड महिना ह्याचा झाला. आता ह्याचा हा स्वभाव तिला माहीत नव्हता ना आधी, आधी काय माहीत होतं का नव्हतं. ह्याचा स्वभाव असा होता की ह्याला रोज सेक्स लागायचा, रोज संबंध लागायचे. आणि ती पोरगी महिन्याभरातच कटाळली भाऊ. कटाळली म्हणजे म्हणली ही काय भाऊ, ही तर नुसतं येड्यावानीच करते. हां, ते बोकडे असतं बघा तुसतुस करणारा, ही कधी नेर नाही नेर घेईनच ही कायम माझा. आईला म्हणले काय करावं, त्याला म्हणले हे बघ प्रत्येक गोष्टीला म्हणले एक लिमिट असतं, आणि लिमिटच्या आतमध्ये लिमिटच्या ओलांडून बाहेर गेलं ना ते शरीरासाठी धोकादायक असतं आणि मनासाठी धोकादायक असतो. तुला हे तुझं रोज जे चाललं आहे ना हे काय मला शक्य नाही तुला सहकार्य करणं संबंधाच्या बाबतीत, असं त्याला सांगितले. हो तिथं थोडं हुंडारलंच माघारी. आईला म्हणलं पाखरू जायला लागलं का काय लगेच माघारी भाऊ, ही जरा दमाने गेला पाहिजे, कारण कसं आहे लय खर्च करून पटावलं ही ह्याच्या डोक्यात.
अगदी त्याच्या दिलेल्या स्टेटमेंटनुसार नंतर की बाबा मुलीला 4-5 दिवस म्हणजे पाळीच्या वेळेस तर काही विषय नसतो ना, त्याच्यातसुद्धा सोडित नव्हता त्या पिरियडमध्ये सुद्धा. अशा स्वरूपाचा वासनांत हा मुल्ला त्या अनिशा रेड्डी हिच्या जीवनात होता. लिव्ह इन रिलेशनशिपच्या नावाखाली ते रोज ऐश करत होता. करून द्या. आता हे सगळं चालू असताना त्या अनिशा रेड्डीने एक विचार केला की कुठंतरी माझं आणि माझ्या मनाचा हा विचार करत नाही. बघा, विचार सगळं डोक्यातल्या विचारावर अवलंबून आहे. हा आईबापाने 18-19 वर्ष सांभाळून पोरगी जेव्हा पळून जाते तिच्या डोक्यात विचार कुठल्या स्वरूपाचे असत्यानो, म्हणजे कसा कुत्रा लावला आईबापाला, जानू फक्त तूच चल, म्हणजे काय विचार असते, विचार कर लय अवघड आहे तसं तुम्हाला बघितलं तर. हा शे अशा स्वरूपाचं वागणं पोरांचं आणि ह्याच्यातून बाहेर कसं निघायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हिच्या मनात विचार आला आहे अनिशाचा की बाबा हा मला माझ्यापेक्षा माझ्या आत्म्यापेक्षा हा माझ्या शरीरावर जास्त प्रेम करतोय. प्रेम नाही करत, हा शरीरावर रोज हल्ला करतोय, त्याचा उपभोग घेतोय, याला फक्त माझ्यात इंटरेस्ट नाही, माझ्या शरीरात इंटरेस्ट आहे. अशा प्रकारचा खटका तिच्या डोक्यात बसला. म्हणली याचा कार्यक्रम वाचायलाच पाहिजे, आपलं पण स्वतःचं स्टँड. आणि मध्ये हा म्हणले आता 2-3 महिन्यापासून माझ्याबरोबर आहे, याच्या आधी मी एकटीच होते ना, म्हणजे गरीब होती कुटुंबातली मुलगी, एकटीच होते ना. विचार सर मुली विचार फार करतात, ध्यानात ठेवा, विचार करून निर्णय. आता समजा नाही करत काही, डायरेक्ट म्हणतात 69, पण पहिले करायच्या मुली विचार असे. आता शिव म्हणला आला बा एक दिवस, म्हणला ते आज पण म्हणले बघ आपल्याला ह्या संबंधामध्ये चांगला दुरावा निर्माण करायचा, आपण गोडवा निर्माण करू. हां मी तर तुझी तुला माहिती आहे 3 वर्ष 2-3 महिने आपण एकत्र आहे, का काय टेन्शन नाही म्हणजे बरोबर आहे, आपण एवढ्या 2-4 दिवसात लग्न करून टाकू म्हणले. नाही नाही आपलं ठरलं. तो मुलगा लगेच गारा वाढला बरं का. मग ह्यानी ओरिजिनल त्याची जात दाखवायला सुरुवात केली. मला आपलं काय ठरलं होतं, जीवनाचा आनंद घ्यायचा, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं, लगडे बिगडे ही जोखडात कशाला अडकायचा, कारण लग्न जोखड नाही, लग्नामुळं कायदा लागू होतो, लग्नामुळं एक सिक्युरिटी प्राप्त होते, लग्नामुळं नैतिकता होते आणि लग्नाला समाजाचा आशीर्वाद येत, लफड्याला नाही, हे ध्यानात ठेवा. मग मला लग्न बिघडू नको बुवा. म्हणजे असं नाही, मग तुला लग्न ह्या आठवड्यात करावंच लागन तर आपलं जमन, नाही तर तू तुझ्या गावाला मी माझ्या गावाला जाऊन दे गाडी तुझी. हो माझी गाडी जाऊन दे, हां मी एवढं खर्च केला, खर्च तू एकट्यानं नाही केला, मी पण केला, असं काय समजू नको खर्च केला आणि दुनिया केला, आणि तुला काय मी म्हणलं होतं का? असं शब्दाने शब्द वाढायला टाईम लागत नाही, भांड्याला भांडं लागायला टाईम लागत नाही. तुम्हाला सांगतो बाचाबाची चालू झाली.
त्या दिवशी पहिल्यांदाच तो पिऊन आला. पिऊन आल्यानंतर त्याच्या डोक्यात होतं की आज कार्यक्रम रंगारंग करायचा बुवा, नंगापोंगा कार्यक्रम करायचा. का त्याचा विचार, माणूस वाईट असल्या विचार चांगले येऊ शकत नाही त्याच्या डोक्यात. हा, की तो घरी आला की त्याने डायरेक्ट काढ कपडे म्हणला असं तसं आहे. म्हणले हे बघ काय सांगितलं लग्नाबद्दल, तो काय निर्णय घेतला आहे, असं केलं आहे. म्हणला लग्न बिग्न काय मला करायचं नाही. हिच्या बी डोक्यात खडका बसला. आणि रात्रीची वेळ होती, 9-10 वाजलेल्या. ही पोरगी एवढी बावळट ही अनिशा रेड्डी, थोडंसं निहार घ्यायचं, दम शांततेने घ्यायचं. ह्यो कसा आहे कळल्यानंतर काय करायचे ते दुसऱ्या दिवशी करायचं. तो काय तिचा नवरा नव्हता, काय नव्हता, बॉयफ्रेंड आहे. ब्रेकअप कधी लोक म्हणतात ब्रेकअप लय वाईट, हा ब्रेकअप लय चांगला होता. तिने त्याला ब्रेकअप सोडून द्यायचं, तुझी कशी घालायची कशी कर तशी. आणि हिने ते रूम सोडून ते सोडून पहिले आपल्या रूमवर जायचं किंवा त्याची संबंध तोडून टाकायचं, इतकं सोपं होतं. ही त्याच्या संग तंडत बसली रातच्या 10 वाजता. हां, त्याच्या संग भांडत बसली की माझ्या शरीराचा उपभोग घेतला तो आणि अमकं केलं आणि तुला शर्म वाटत नाही का? ह्याच्यातला पशुचा जागा झाला, ह्याच्यातला हैवान जागा झाला, ह्याच्यातला सैतान जागा झाला. ह्या मिनाजुद्दीन मौला शनी त्या पोरीला तुम्हाला सांगतो जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मग बघा माणूस आधी कसा होता, आधी पट्ट्या देतोय, काय देतोय, टायमाला कसा का वागायला लागला, हे मुलींना आजच्या कळत नाही. आणि मुलींना फक्त एकच माणूस चांगला सांगू शकतो, स्वतःच्या आईन वडील. त्याच्यासारखा दुसरा अख्ख्या भूखंडावर माणूस नाही. यांचं ऐकलं ना आईचं आणि बापाचं, पोरींचं कधी नुकसान होणार नाही. पण त्यांना म्हणजे तुम्हाला कळत नाही, तुमची पिढी वेगळी होती. आणि हिला काही 69 कळतं का, मग हिला काय कळतं? असा प्रकार आहे. ऐकलं पाहिजे आईवडिलाचं. ही पोरीचा त्या तोंडाला लागल्यावर त्यांची भांडणं झाल्यावर यांनी जी गळा धरला मग आता कचकचून गळा दाबला त्यांनी, आणि त्याच्या पुढं चलत नसतं काय तुम्हाला सांग. त्याला पुरुषाला थोडी ताकद जास्त असते, तिचा प्रतिकार कमी पडला काही म्हणा, पण हातपाय खुडून खुडून तळतळून ती पोरगी मेली अनिशा. तिला सोडून दिलं की सैतान जाग्यावाला आर आपल्या कोण, आणि चॅप्टर होता हा. म्हणला आपण लोकांना नावाचं एवढं सांगितलंय, पगार गेला बोसाड्यात तिकडं, पगाराचं काही घेणं देणं नाही, इथून पळायचं बघा, नाही तर आपल्याला इथं महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र कायदा, ती पश्चिम बंगाल आणि तिकडं रोहिंग्या मुसलमान आणि तीन तसला कायदा नाही, तिथं कुठं बी कापून टाकतात कोणाला बी, लय मारामाऱ्या तिकडं, लय अशांतता आहे तुम्हाला सांगतो. आपल्याकडे टुरिस्टसुद्धा काही जात नाहीत तिकडं. महाराष्ट्र म्हणजे देवभूमी आहे आणि ह्या देवभूमीमध्ये ही सगळी येतात नाच करायला, नंगा नाच करायला. आता इथं आले ते त्याने म्हणलेलं चंबूगाव आवाळलं, पैसे घेतलं. त्या ठिकाणावरून तो निघाला रातोरात, पहाट 5:30 वाजता तर बसला ना रेल्वेत सू डायरेक्ट. हां, आता ते निजामुद्दीन एक्सप्रेस, हावडा, कलकत्ता जाणं, पश्चिम बंगाल तिकडे जाणाऱ्या गाड्या आहेत सगळ्या. पुन्हा मुंबईसारख्या शहराहून रात्रंदिवस ट्रेन चालू आहेत. ती गेला निघून, निघून गेला की त्या चाळीचा जो मालक आहे त्या चाळीच्या मालकाने दुसऱ्या दिवशी 11 वाजता पार बघितलं ते बाय पोरगी मरून पडलेली सगळं त्याचा देह बघितला, म्हणला चला पोलीस स्टेशनला गाठलं. डहाणू पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा प्रकार घडला होता. डहाणू पोलीस स्टेशनचं जे पथक आहे त्यात 7 पोलीस कर्मचारी होते. अत्यंत सुंदर देखणी आणि अत्यंत त्यांना पोलिसांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी. ते पोलिसांचं कसं आहे, तुम्हाला एकदा खटका बसला ना डोक्यात की सिनियर असतात काही हे की बाबा नेमका काय विषय आणि यांचा कार्यक्रम राबवायचा, आरोपी पकडायचा, हा त्यांच्या डोक्यात खटका बसला ना सिस्टीम कायदा ती त्यांच्या माहीत असतं सगळं. काही विशिष्ट पद्धतीचे खबरे तुम्हाला नंतर लय नेटवर्क मोठं असतं पोलिसांचं, ते काय असं सांगण्यासारखा विषय नाही. किंवा आता म्हणजे तंत्रज्ञान आहे डिजिटल, ते त्यांच्या पाठीशी असतं. रजिस्टर नंबर 10/2024 174 अंतर्गत अकस्मात मृत्यूची नोंद पोलिसांनी, डहाणू पोलिसांनी गेली आणि ती नोंद करून आजूबाजूला विचारलं, लोकांनी सांगितलं बाबा ते रेड्डी होता आणि ते करा. म्हणलं रेड्डी कंपनीत बघितलं त्याचं नाव म्हणलं निजामुद्दीन. म्हणलं अरे मग ते मुसलमान होता का, त्यांनी फसवलं बाबा, मग ते पश्चिम बंगालचं होतं बाबा असं तसं त्यांनी सांगितलं. हे पथक डहाणूमधून 7 जणांचं पथक तो जो 24 परगणा पश्चिम बंगाल ते इलाक्यात गेलं. भाषेची अडचण होती अनेक, तिथल्या पोलीस स्टेशनची मदत घेतली. त्यांनी त्याला कंप्लीट तिथं ट्रॅक करून उचलला असा पालखी डायरेक्ट डहाणूला. डहाणूला आणून त्याची तुम्हाला सांगतो इतकी धुलाई केली, इतकी धुलाई केली की किती सांगू, किती धुलाई केली तुम्हाला काय सांगू आता, हा लय सांगता बी येत नाही. तर ती पोपटावणी बोलायला लागलं इथं आल्या, पण त्याच्यात ह्याच्यातून लवजिहादचा वगैरे काय अँगल नव्हता. कारण कसा, मग त्यांनी ते लग्न केलं असतं किंवा काय, हा फक्त एक इथे येऊन एखादी मुलगी भोगणे सोडून देणे, तिथं कटाळा आला की दुसरी तिसरी असला विषय त्या डोक्यात होता. ते तपासांती निश्चित झालं, पण त्यांनी स्वतःच धर्माला पावला एवढी मात्र गोष्ट नक्की. आणि मग त्याला त्या 302 कलमांतर्गत अटक करून ती जात नसती, ती अवलाद आता जवळजवळ आयुष्यभर इथंच राहत असते, त्याला काय एवढं फुल बॅकिंग नाही मागून सोडायला. अशा प्रकारचं गुन्हा इथं घडतात. आणि ह्या स्टोरीमधून आपल्याला काय घ्यायचं, ही आपली संस्कृतीत नाही महाराज, लिव्ह इन रिलेशनशिपमुळं हा प्रकार घडलेला आहे. महाराष्ट्रातील मुलगा असू द्या, आज पुणे, नाशिक, मुंबई ह्यासारखे ठिकाणी वडील आपल्या मुलीला हॉस्टेलमध्ये ठेवतात, त्याच्यात 2-3 पोरी असतात, 4 पोरी असतात, बाप बघताना सगळं. माझ्या प्रत्येक बापाला आपल्या कन्या जी आहे ना, मी म्हणतो चांगलीच आहे, पण एकदा रविवारचा दिवस गाठून तुम्ही बरी लांब असा तरी सगळी कामं बाजूला ठेवून आपली कन्या नेमके काय येते, कोणाबरोबर फिरते का काय, हे याची मात्र एकदा खात्री करा. कारण भविष्यात जे काही तोटं होणार आहे, धोकं होणार आहेत, काही होणार आहे भविष्यात, ते वाचतील. आणि ज्या चांगल्या मुली आहेत त्या चांगल्या, त्यांचे आदर्श संस्कार त्यांच्या चांगल्याच आहेत, पण मैत्रिणीच्या नादाने सुद्धा मुलगी बिघडू शकते. वारं वाईट आहे, हवामान वाईट आहे, मोबाईल इतिहास कर सगळ्या काड्या वाढणाऱ्या गोष्टी आहेत, पेटणार नाही कशावरून, असा विषय आहे. लय अवघड काम आहे. त्याच्यामुळं ह्याच्यातून एवढा बोध घेता की लिव्ह इन रिलेशनशिप हा आपला कन्सेप्ट नाही, आपल्या संस्कृतीत ते बसत नाही. याच्या पाठीमागून ते मॉडर्न मॉडर्न अजिबात लागू नका. ते इतका वाईट विषय आहे की तुम्हाला सांगतो, हे परदेशी लोकांचा कार्यक्रम आहे सगळा हा. आणि त्याच्यामुळं हा क्राईम रेट वाढत चालला ना, ह्या परदेशात लोकांना हे अस्थिर ठेवायचं आहे भारत, असं माझं मत आहे, तुम्हाला सांगतो. हा, हेच चालवत्यात. आणि इथं आहे ना ती सिस्टीम आहे ती गाण्याची, तुम्हाला सांगतो, ती वरची एक सिस्टीम आहे, तुम्हाला सांगतो, ते देश चालवते. ते लोकशाही विकशाही आता तसलं काय राहिलं नाही. आता बघा महिना दोन महिन्यांनी अशी पळापळी चालू होईल 288 जणांची. आमदार काही करणार हे, पण ठराविक लोकच परत सत्तेवर येतील, मग गरीब माणूस घरीच राहील. आणि उद्या 4 तारखेला आता जर निकाल असला 2 दिवसांनी, काही होऊन द्या आणि कुणी येऊन द्या, तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये काही फरक पडणार नाही. एवढी गोष्ट मात्र अगदी काळ्या दगडावरची ह्या गंगेच्या साक्षीने सांगतो. आपल्या आयुष्यात काय परिणाम होणार, आपल्या गोष्टीत हे कोणी आलं तर आपल्यात चांगलं होणार नाही, एवढी गोष्ट मात्र नक्की. रामकृष्ण हरी.